नमस्कार, मी सिमरन राजेश वानखेडे, सावदा. खरं तर आज खानदेश दर्पणच्या माध्यमातून मी या ठिकाणी शुभेच्छा देण्याच्यासाठी अ, येत्या पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन म्हणून आपण सारे लोक साजरा करत असतो. अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन हा अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन एकोणऐंशीव्या वर्षात आपण पदार्पण करतोय. खरं तर या देशाचा आम्हाला सगळ्यांना, या देशवासियांना अभिमान आहे आणि अ, मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आदरणीय मोदीजी असतील, सगळेच अ, जे सन्माननीय सदस्य आहेत, आपले सैनिक आहेत, जे दिवस रात्र अहोरात्र आपल्यासाठी अ, डोळ्यांमध्ये तेल टाकून त्या ठिकाणी सीमेवर ते अ, एकदम कटिबद्ध असतात, यांच्या सगळ्यांचा आपण आज या ठिकाणी आदर सन्मान केला पाहिजे. ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान केलं आहे त्यांचा आपण आदर सन्मान केला पाहिजे आणि आपला देश हा लवकरात लवकर महासत्तेच्या वाटेने वाटचाल करतोय, त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही सगळे भागीदार त्या सत्तेचे, महासत्तेच्या याच्यात होऊयात. आणि आजच्या दिवशी आवर्जून आपण त्या माता भगिनींना सुद्धा अ, आठवण केलं पाहिजे ज्यांनी त्यांच्या मुलांना ह्या देशसेवेसाठी सीमेवर पाठवलेलं आहे. म्हणजे त्यांनी आपला पुत्र त्या देशाला समर्पित केलेला असतो. म्हणून आपण आज आवर्जून त्यांनाही अ, त्यांचाही तितकाच सन्मान केला पाहिजे, कारण एक आईचा तिच्या मुलांमध्ये किती जीव असतो हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि मी तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
डिजिटल विश्वात प्रवेश करा, तेही हायस्पीड इंटरनेटसह. सावदा व परिसरात जसे रजोदा, खिरोदा, चिनावल, मोठे वाघोदा, थोरगावण, फैजपूर या ठिकाणी Hathway Jio air fibre, fibre optic केबलद्वारे सन एकोणावीसशे त्र्याण्णवपासून सातत्याने सुविधा पुरवणारे Durga Cable Network and Internet Services, Shriram Nagar, Shivaji Chowk, Savda. संपर्क प्रतीक किशोर परदेशी, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी अडोतीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.